नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची जी रेसिपी आहे ती एकदम स्पेशल आहे आणि खूपच टेस्टीसुद्धा बनते. जर का तुमच्या घरी कोणी गेस्ट येणार असतील तर त्यांच्यासाठी ही रेसिपी नक्की नक्की तुम्ही ट्राय करा, कारण खूपच छान बनते ही. मी रेग्युलरच रेसिपी बनवणार आहे, पण करण्याची पद्धत थोडीशी माझी डिफरंट आहे. आज मी इथे मसूर डाळची आमटी ते पण एकदम तडका देऊन करणार आहे आणि त्याच्यासाठी आता मी इथे कांदा घेतलेला आहे आमटीसाठी आणि तो बारीक बारीक असा चिरून घ्यायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे मी, इथं लसूण वापरणार नाही आहे आमटीसाठी, लसूण घालू नये मसुराच्या आमटीसाठी. कांदा वापरल्याने कांद्यामुळे चांगली टेस्ट येते मसुराच्या डाळीला, त्यामुळे मी इथं मसुरा घेतलेले आहेत एक पाव वाटी ते अर्धा वाटी होतील एवढे. आणि आता हे पाण्यात असे घालून ठेवते एक पाच मिनिटासाठी, मऊ होण्यासाठी ही मसूर डाळ मी ठेवली आहे. आणि आता हा एक टॅमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. टॅमॅटो टॅमॅटोमुळे छान टेस्ट येते आमटीला. आणि असा बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्या आधी मी याच्या बियासुद्धा काढून टाकलेले आहेत टॅमॅटोचे आणि असा हा बारीक चिरून घेतलेला आहे टॅमॅटो. आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी स्वयंपाकात जास्त आवडते आवडते मला आणि हेल्दीसुद्धा आहे कोथिंबीर, त्याच्यासाठी मी भरपूर प्रमाणात स्वयंपाकात मी कोथिंबीर ही वापरतेच. आणि आता ह्या पॅनमध्ये थोडंसं एक दोन पळी होईल एवढंच तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. आणि ह्या फोडणीमध्ये मी आता मोहरी टाकते तेल गरम झाल्यानंतर. आणि मोहरी तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये जो कांदा आहे चिरलेला बारीक तो घातलेला आहे मी. आणि आता परतून घ्यायचा हा कांदा. कांदा इथं जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त असा मऊ होईपर्यंतच त्याला परतायचा आहे कांद्याला, जास्त फ्राय ब्राऊन करू द्यायचा नाही आहे कांदा. आणि हिरव्या मिरच्या मी दोन टाकलेल्या आहेत तोडून, टेस्टसाठी ही हिरवी मिरची घातलेली आहे. आणि याच्यामध्ये आता हे थोडंसं फ्राय करून घेते आणि याच्यामध्येच मी आता टॅमॅटो वगैरे घालणार आहे. जर का तुम्हाला चिंच वगैरे घालायची असेल तरी घालू शकता, पण मी इथं टॅमॅटो वापरलेला आहे. टॅमॅटोमुळे पण चांगली टेस्ट येते आणि थोडंसं आंबटपणा पण येतो, त्यासाठी मी टॅमॅटो घातलेला आहे. टॅमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. आणि तमालपत्र दोन टाकलेले आहेत त्याच्यात, ते सुद्धा इथं परतून घेतलेले आहेत.
टॅमॅटो जास्त करपू द्यायचा नाही आणि लो फ्लेमवरतीच आता गॅस ठेवायचा आहे हे सगळं मसाले टाकताना. आणि कढीपत्त्याचं पानसुद्धा मी घातलेलं आहे ह्याच्यात. कढीपत्त्यामुळंच छान अशी ही मसुराची डाळ बनते आमटी. आणि कढीपत्ता चांगला लागतो, कढीपत्त्यामुळे एक वेगळाच फ्लेवर येतो याच्यामध्ये. आणि थोडीशी पाव चमचा हळदसुद्धा ॲड केलेली आहे. गरम मसाला अर्धा चमचा, जिरे पावडर पाव चमचा आणि एक चमचा शिम लाल काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. आणि ही मसुराची डाळ पाच मिनटं भिजवलेली पाण्यामध्ये, ती आता ह्याच्यामध्ये घालून चांगले असे सगळे मिक्स केले, ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मसुराची डाळ ही पटकन शिजणारी आहे. आता मी ह्याच्यामध्ये दोन वाटी असं पाणी होईल एवढं घालणार आहे. ही डाळ पटकन शिजते, त्यामुळे ह्याच्यात जास्त पाणी घालायची पण काही गरज नाही. एकदम लो फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे आणि पंधरा मिनटं लो फ्लेमवरती शिस्तीत अशी ही आमटी शिजू द्यायची आहे आपल्याला. आणि मस्तपैकी अशी गीर अशी शिजवायची डाळ फुटेपर्यंत. आणि पंधरा ते वीस मिनटामध्येच तयार होती ही आमटी. आणि वरतून ही चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. आमटी शिजवतानाच कोथिंबीर घातली की त्याच्यामध्ये छान असं टेस्ट येते. पूर्ण कोथिंबीर याच्यामध्ये शिजलेली आहे नंतर. आणि मीठ पण थोडं चवीनुसार घातलेलं आहे आणि थोडीशी हिंग पावडर, हिंगसुद्धा घालावी, हिंगमुळे पण टेस्ट येते. आणि आता ही डाळ छानपैकी पंधरा ते वीस मिनिटामध्ये शिजते डाळ. आणि पाहू शकता एकदम फुटलेली आहे डाळ. मसुराची डाळ एकदम लो फ्लेमवरतीच पंधरा ते वीस मिनिटासाठी शिजवायची ही आमटी शिजते. आणि आता ह्याच्यावरतून मी एक तडका देणार आहे. तडक्यासाठी मी तेल घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये सुक्या दोन लाल मिरच्या तोडून घातलेल्या आहेत आणि लाल तिखट शिमला लाल काश्मीरी लाल त्याच्यामध्ये फोडणीला टाकलेलं आहे. आणि असा हा तडका, जरी तुम्हाला तडका द्यायचा नसेल तरी चालेल, तडका न देता सुद्धा ही मसुराची आमटी छानच टेस्टी बनते. ही मसूर डाळ एकदम सिंपल आहे पण खूप टेस्टी बनते. हा माझा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.